नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. मालवणला राजकोट किल्ल्यावरचा महाराजांचा पुतळा ढासळला आणि या दुर्दैवी घटनेचे पडसाद सगळीकडे उमटले. मग प्रत्येकजण आपापल्या परीने अकलेचे तारे तोडू लागले. महाविकास आघाडीने राज्यभर जोरदार निदर्शनं केली, जोडे मारो आंदोलन केले आणि इकडं महायुतीनं ते कसे चुकीचे आहेत यासाठी आंदोलनं केली आणि नवीन भव्य पुतळा उभा करण्याचा एक संकल्प सोडलेला आहे. हे सगळं घडत असताना दुर्दैवी आहे, पण उबाठा गटाचे एक ज्येष्ठ नेते आहेत चंद्रकांत खैरे, औरंगाबादचे. ते म्हणून गेले की एवढ्यावर हे थांबता कामा नये, इथं दंगली घडल्या पाहिजेत. किती विकृत मनोवृत्ती आहे या माणसाची. सिनियर आहे पण विकृतीला सिनियरिटी नसते. औरंगाबादमध्ये हा काय थराचं राजकारण खेळत होता आणि कसा पूर्वी जिंकला होता हे यावरनं लक्षात येईल. पण जाऊ द्या, गेल्या दोन वेळा हा पराभवाच्या खाईत लोटला गेला आणि तोंडावर पडलेला आहे, थोबाड फुटलं आहे त्याचं. तर ही पार्श्वभूमी आणि आजच्या या पार्श्वभूमीवरची माझी vatratika. शीर्षक आहे जातीयवादी ढोल बडवूया दंगली घडवूया. जातीयवादी ढोल बडवूया दंगली घडवूया. मालवण घटनेचं भांडवल कोणत्या थराला गेलं पहा. मालवण घटनेचं भांडवल कोणत्या थराला गेलं पहा. दंगली घडवण्याचे प्लॅनिंग सुरू, तुम्ही बिनधास्त राहा. उबाठाचा टवाळ म्होरक्या दंगलीची भाषा करतो. उबाठाचा टवाळ म्होरक्या दंगलीची भाषा करतो. आता काही खैर नाही, रोज रोज मातोश्रीचे पाय धरतो. औरंगाबादच्या रिंगणात सतत पडायची परंपरा जपतो. औरंगाबादच्या रिंगणात सतत पडायची परंपरा जपतो. समोर हिरवा जमाव दिसताच हा चळाचळा कापतो. मालवणच्या घटनेवर म्हणे दंगली हव्यात भडकायला. काय म्हणतोय हा? मालवणच्या घटनेवर म्हणे दंगली हव्यात भडकायला, गपचूप बिळात लपून बसेल, वर्ष लागेल हुडकायला.
उबाठा गटाची मनोवृत्ती विकृतीचे ढोल वाजवण्याची. यावरनं सिद्ध काय होतंय? उबाठा गटाची मनोवृत्ती विकृतीचे ढोल वाजवण्याची, विझलेले मुद्दे सारखे उकरून तेच तेच खाजवण्याची. म्हणतात कसे, कुठेतरी जाऊन हिरवी चादर चढवूया, कुठेतरी जाऊन हिरवी चादर चढवूया, अनायसे संधी मिळाली आहे, जातीय दंगली घडवूया. मंडळी, ही होती आजची vatratika. फार विकृत मनोवृत्तीचे राजकारणी मैदानात उतरल्यामुळं परिस्थिती फारच गंभीर झाली आहे. पण आपण शांततेची इच्छा करूया, दंगली घडू नयेत अशी प्रार्थना करूया आणि या वात्रटिकेचा मनसोक्त आस्वाद घेऊया. चला तर उद्या भेटूया. तोपर्यंत vatratika लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.